नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मनी मानवी व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला फार मोठा उपदेश करून जातात. प्रपंचातला माणूस कायम चिंता करीत असतो. विद्यार्थी दशेपासून तर म्हातारा होईपर्यंत सतत त्यास कसली ना कसली तरी काळजी वाटत राहते. विद्यार्थी दशेत परीक्षांची, तरुणपणी नोकरीची, विवाहानंतर संततीची, पुढे संतती चांगली वागेल की नाही याची, म्हातारपणी आजारपणाची व मृत्यूची. म्हणजे मनुष्य सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजी करीत राहतो. त्यासाठी समर्थ सांगतात की ही चिंता व्यर्थ आहे, कारण होणारे अकस्मात होणारच आहे, कारण ते विधिलिखित आहे. जे तुमच्या हातात नाही त्याची काळजी करून का उपयोग? समर्थ पुढे सांगतात की जे चांगले घडते किंवा दुःख वाट्याला येते हे सर्व आपल्या कर्मभोगाने, म्हणजेच आपण जे कर्म करतो त्याच्यावर ते अवलंबून असते. सत्कर्म केले तर चांगले फळ मिळते, दुष्कर्म केले तर वाईट फळ मिळते हे निश्चित आहे. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की जन्मतः तुम्ही जे कोणी आहात ते परमेश्वराने तुम्हाला दिलेले दान आहे. तुम्ही स्वकर्तृत्वाने क्रियमाण कर्माने स्वतःला काय घडवाल हे तुमचे ईश्वराचे ऋण फेडल्यासारखे आहे व ते तुमच्या हातात आहे. म्हणूनच कुसंगाकडून सत्संगाकडे जायला पाहिजे. आपली वाटचाल अंधारातून प्रकाशाकडे असली पाहिजे. तमसोमा ज्योतिर्गमय. मग हे क्रियमाण कर्म म्हणजे काय, तर गृहस्थाश्रमी जो मनुष्य आहे त्याने आपली नोकरी, व्यवसाय उत्तम करावा, सचोटीने करावा, भगवंताला स्मरून करावा, मृत्यूची जाणीव ठेवून करावा. आपण व्रतवैकल्य करतो, पण जर ती काम्यबुद्धीने म्हणजेच काही फळ मिळेल या आशेने केली तर ती व्यर्थ आहेत. त्याऐवजी व्रतवैकल्याने माझे जीवन शुद्ध होईल या भावनेने ते करावे. जे कर्म आपल्या वाट्याला आले असेल तो आपला स्वधर्म आहे असे समजून ते काम केले पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, स्वये आचरिता स्वकर्म ते स्वकर्म स्वयं होई ब्रह्म. माऊली पुढे म्हणतात, तुम्ही व्रते नियमून करावे, शरीराते न पिडावे, दुरी केही न वचावे तीर्थासीगा, देवतांतरा न भजावे, हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्मयज्ञी यजावे अनायासे. क्रियमाण कर्माचे आपल्या आयुष्यामध्ये इतके महत्त्व आहे, परंतु काही असमंजस लोक मात्र हे समजून घेत नाहीत व एखाद्या व्यक्तीचा किंवा एखाद्या गोष्टीचा किंवा ऐहिक सुखाचा वियोग झाला की त्याचा खेद करीत बसतात. त्यामुळे जे काही चांगले वाईट घडते ते संचित कर्माने घडते हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते व त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसारबंध प्राप्त होतो व जन्म मृत्यूच्या फेऱ्यात तो अडकतो व कधीही त्याला मोक्ष प्राप्त होत नाही. म्हणून प्रत्येकाने स्वधर्माचे पालन करावे हेच खरे. आणि हे क्रियमाण कर्म याच जन्मी काय पण आतापासून सुरू करावे, कारण वेळ निघून गेल्यावर काय उपयोग. सुभाषितकार म्हणतो, निर्वाण दीपे किमु तैलदानम, चौरे गते वा किमु सावधानम, वयोगते किम वनिता विलास, पयोगते किम खलु सेतुबंध. याचा अर्थ असा की दिवा विझून गेल्यानंतर तेल टाकून काय उपयोग, चोर चोरी करून गेल्यानंतर सावधानता बाळगून काय उपयोग, वय झाल्यानंतर सुंदर स्त्रीची अभिलाषा बाळगण्यात काय अर्थ आहे व पाणी वाहून गेल्यानंतर बांध घालण्याचा काय उपयोग आहे. यासाठी लगेचच आपण यापासून बोध घेऊन स्वधर्माचे पालन केले पाहिजे असे समर्थांना सुचवायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.